आणि अडुसष्ट किलो वजन गटातील पहिली कुस्ती लागेल. Shriram Shinde red, Prem Gavhane blue, Yashraj Waghchaure Walegaon red, Karan Pawar Annapur blue, Om Pawar red, Vikas Pawar blue, Saurabh Sakhore Kendur red, Yash Chore Dongargan blue.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पत्रकार श्रीहरी पऱ्हाड आपण उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
अभिराज आलाय. Yash Chore, Om Dhokle red costume, Yuvraj Argade blue, Prashant Rupane red आणि शंभूराज कोंडे ब्ल्यू अशा अडुसष्ट किलोच्या कुस्त्या होतील. सर्व पैलवानांनी नोंद घ्या. आणि अडुसष्ट किलो वजन गटानंतर खुल्या गटाला प्रारंभ होतोय, नोंद घ्या. खुला गट.